आपण पाहत आहात बागला खबर बात महाराष्ट्राची साई इंटरनॅशनल स्कूल येथे पोखरा योजना कार्यशाळा उत्साहात संपन्न लखमापूर येथे लहिरेश्वर मेडिकल एज्युकेशन रिसर्च अँड फाउंडेशन डेव्हलपमेंट फाउंडेशन संचालित साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज येथे विद्यार्थ्यांसाठी पोखरा योजना आणि महाविस्तार ॲप संदर्भात कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती पोखरा योजने संदर्भात विद्यार्थ्यांना माहिती देणे हा या कार्यशाळेचा उद्देश होता पोखरा योजना अर्थात विक्रेदित विकेंद्रित शेती आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प ही योजना प्रामुख्याने शेतकऱ्यांना हवामान बदलामुळे होणाऱ्या नुकसानीवर मात करण्यासाठी आणि शेतीचे उत्पन्न वाढवण्यासाठी मदत करते या योजनेत टिबक सिंचन संरक्षित शेती शेततळे फळबाग लागवड आणि अन्य कृषी संबंधित नवीन तंत्रज्ञान स्वीकारण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते शालेय स्तरावर विद्यार्थ्यांना या महत्वाच्या शासकीय योजनेची माहिती देऊन त्यांना भविष्यात शेती आणि पर्यावरणपूरक विकासाचे महत्व करण्यास मदत होण्यास उद्देशाने सदर उपक्रम महत्वाचा ठरला सोबतच विद्यार्थ्यांना महाविस्तार कृत्रिम बुद्धिमत्ता ऍप संदर्भात मार्गदर्शन माहिती देण्यात आली महाविस्तार ऍप हे कृत्रिम बुद्धिमत्ता वापरणारे ॲप्लिकेशन असून विशेषतः शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीत माहिती तंत्रज्ञान आणि समस्यांवर उपाय मिळविण्यासाठी उपयोगी ठरते कार्यशाळेत विद्यार्थ्यांना ए आय तंत्रज्ञानाचा उपयोग शेतीच्या क्षेत्रात कसा केला जातो याची प्राथमिक माहिती मिळाली त्यामुळे त्यांनी डिजिटल साक्षरता वाढीस भर पडण्यास मदत होईल या कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञान आणि सरकारी योजनांची माहिती मिळाली जे त्यांच्या शालेय शिक्षणापलीकडील व्यावहारिक ज्ञान वाढविण्यास महत्त्वाचे ठरेल सदर कार्यक्रमासाठी तालुका कृषी अधिकारी नरेंद्र महालेख मंडळ कृषी अधिकारी विष्णू हॅडीज उपकृषी अधिकारी शैलेंद्रहाय्यक कृषी अधिकारी जगताप मॅडम आणि सहाय्यक कृषी अधिकारी वैभव पाटील यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रशिक्षण दिले त्यांच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना सखोल माहिती मिळाली संस्थेचे चेअरमन ऍडव्होकेट शशिकांत हिरे यांनी उपस्थितांचे स्वागत करत कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील विविध पैलू मांडले प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे यांनी या प्रसंगी कृषी क्षेत्रातील सुवर्ण संधीचे विस्तृत वर्णन करत कृषी अधिकाऱ्यांचे सदर उपक्रमाबद्दल आभार व्यक्त केले शालेय शिक्षक वृंद शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय सांस्कृतिक विभागाने परिश्रम घेतले बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल